तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. भाजपामध्ये नाराजी नाट्य निर्माण झाले. निष्ठावंत कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना डावलल्यामुळे भाजपामध्ये नाराजी नाट्य राज्यात पण सुरू आहे, नवी मुंबई शहरामध्ये सुरू आहेत. अशाच प्रकारे आपण निष्ठावंत असताना सुद्धा पक्षाने माझ्यावर अन्याय केला. 10 वर्ष मी पक्षाचे प्रामाणिक काम केलं, पक्षाला उभारणी दिली आणि संघटना पातळीवर जे हवं ते काम करण्याचा प्रयत्न केला. याच दोन राजकीय नेत्यांमुळे माझं तिकीट कापलं की काय, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होते. आपल्याबरोबर भाजपच्या पूर्वी नेत्या होत्या, आता त्यांनी अजित पवार गटामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. आपल्यासोबत सुहासिनी नायडू आहेत. मॅडम, स्वागत आहे. खरं तर आपण भाजपामध्ये भेटलो होतो, आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये भेटतो. एक निष्ठावंत आम्हाला तुम्ही अनेक वर्ष काम पाहतायत, महिलांसाठी पालिकेमध्ये महिलांसाठी आवाज सुद्धा उठवला. अन्याय नेमकी काय झाला, कुणामुळे झाला आणि कशामुळे तिकीट कापलं गेलं?
आज तुम्ही बघाल, इतकं वर्ष भारतीय जनता पार्टीसाठी काम केलं मी आणि कामं करत असताना फक्त म्हणजे ते भारतीय पार्टीचं जीवावर पण नव्हतं. मी स्वतः माझं जे जनसंपर्क कार्यालय 10 वर्ष झालं, मी कधी पक्षाचं काही फंडिंग्स नाही, काय नाही, आपलं स्वतःचं स्वलंबावर केलेलं आहे. पण भारतीय जनता पार्टीचं एक बोलतात ना, एक रिस्पेक्ट ठेवून केलेलं आहे, एक मान सन्मान, एक मला एक अभिमान होता की हा माझा पक्ष आहे, त्याला आपल्याला वाढवायचा, आपण सुद्धा पण वाढायचं आणि त्यात पण आपण काम करत राहायचं. ज्यावेळी पक्षाला काहीच नव्हतं, म्हणजे इथे कार्यकर्ते नव्हते, काहीच नव्हतं, म्हणजे इथे भारतीय जनता पार्टीचं लोगो आम्ही आणलं आणि ते काम करायची सुरुवात केली. मग नंतर नंतर सुरुवात करत असताना बऱ्याच तुम्ही बघितलं की मी तुम्हाला लास्ट टाइम पण बोलली की पूर्ण प्रभागात बऱ्याच कामं पण आपण आपल्या निधीतून आणलं, प्लस आपण महानगरपालिकेच्या निधीतून केलं आणि स्वखर्चाने पण भरपूर काम केलं. इतकं काम करून सुद्धा आज आपल्याला डावलण्यात आलेलं आहे, जे की खूप अत्यंत चुकीचं आहे. आणि कारण जे आहे ते कुठेतरी घराणेशाही आहे. बापाला तिकीट, पोरीला तिकीट आणि म्हणतात ना पडोसीला तिकीट. आणि कशासाठी? कारण की ते त्याच्यातले आहेत म्हणून. पण त्या उमेदवारांना तुम्ही आतापर्यंत कधी प्रभागात कामं करताना दिसलेत? आज आम्ही ज्याच्यावर
म्हणजे काम नसताना सुद्धा तिकीट दिलं असं तुमचा आरोप आहे.
कामं नाहीये, तुम्ही जाऊन बघा ना, आता जे उमेदवारी दिले तुमच्याकडे लिस्ट जाहीर झालेला आहे दादा, जाऊन तुम्ही बघा. जे उमेदवारांनी उमेदवार ज्यांना दिले ते 3 उमेदवार, मी नावं नाही घेत, ते 3 उमेदवारांनी काय काम केलंय त्यांचं परिचयपत्र बघा, त्यांच्या कार्यावल बघा. आम्हाला इंटरव्ह्यूमध्ये बोलवलं जातं, आमचं कार्यावल सुद्धा दिलं नाही, बघत नाही जात आणि 40-50 लोकांमध्ये आम्हाला बसवतात. 10 वर्ष आम्ही काम काय केलं, आमचे एवढे मोठे पुस्तक आहेत, त्यांच्याकडे एक पान नाही भेटणार तुम्हाला, कधी एक मेडिकल शिबिर नाही लावलं असेल, काय काम आहे यांचं?
मोदींचे फोटो नव्हते.
म्हणजे काय कामच नाही केलं तर मोदीचे फोटो कुठे येणार? काहीच म्हणजे कार्य नाहीये. बापाला तिकीट दिलं गेलं कारण की जिल्हाध्यक्षांचा भाऊ आहे, पोरीला तिकीट द्यायला गेलं कारण की ते त्यांची भाची आहे, मग त्यांचे परिजन आहेत त्यांना तिकीट दिली गेली आणि आम्ही निष्ठावंत लोकांना कापलं गेलं.
मग हे राजेश पाटील म्हणतात मी एबी फॉर्मवर सह्या केल्या, मग नेमकी काय असे राजेश पाटील तुमच्याशी वागले?
एबी फॉर्म जे होतं ते आम्हाला लास्टपर्यंत दिलंच नाही गेले आणि आम्हाला कुठंही विश्वासात नाही घेतलं जात होतं. कधीच नाही असं बसवलं की हा बाबा तुम्ही काम केलेलं आहे, आम्ही असं विचार करतोय, चला आपण ह्या पॅनलमध्ये ठीक आहे, ते राहिले असते, दुसरी त्यांची मुलगी राहिली असती तरी मी ॲडजस्ट झाली असती, तरी पण नवल अजून एक तिसरा उमेदवार घेऊन आले आणि मला कापण्याचा कुठेतरी त्यांचा काय द्वेष होता मला नाही माहिती, पण माझा कापायचा उद्देश त्यांचा काय होतं मला कळलं नाही. आज पॅनल चांगलंच निवडून आले असते, काशीनाथ दादा होते, मी होती, विजय साळेजी होते आणि त्यांची मुलगी होती आणि अजून संधी होती की म्हणजे इकडचे माजी नगरसेवका होते, त्यांना पण सगळ्यांना घेऊन केलं असताना एक कॉम्पिटिशन लेवलमध्ये चांगली संधी होती. आता आपण काय कामच नाही केलंय, फक्त भाजपच्या लाटेवर निवडून यायचं तुम्ही प्रयत्न करत असाल ना तर नाही होणार. आज लोक एज्युकेटेड आहेत, लोकांना माहिती आहेत. आता मी जे काम केलेलं आहेत ना, लोकांचं घराघरात गेलेलं आहेत. रात्री लाईट पण गेली ना, 4 वाजता मला कॉल केले जातात. हे लोक अवेलेबलच नसतात, ह्यांच्या फोन कधी हे लोक उचलत पण नाही.
फोन उचलत नाहीत ते लोक.
हे तर मोठी कंप्लेंट आहे, तुम्हाला पण माहिती असेल, यांच्या लोकांचा कधी फोनच उचलत नाही. आज आम्ही रात्री 2 वाजता पण लोकांसाठी काम करतो, कोणी मेलं, कोणी काही, बरेच इश्यूज असतात, आम्ही रात्री पण लोकांच्या घरी पोहोचतो, दिवसाला यांचे स्वतःचे झाडं पडलं तर आम्ही जाऊन काढतो. एवढं
मग अशा लोकांना तिकीट दिलं जातं ज्यांचं कामच नाही, ज्यांचा फोन उचलले जात नाही, अशा लोकांना तिकीट दिलं जातं.
त्यांना बोलतात ना, अर्धावट अभ्यास म्हणलं जातं. एक जिल्हाध्यक्षांनी अभ्यास घेतली पाहिजे. 2-2 आमदार आहेत, दोन्ही खूप बोलतात ना 3-3 टर्म 4-4 टर्म राहिलेले आहेत, त्यांना विश्वासात घेऊन बसून त्यांच्याशी चर्चा करून केलं पाहिजे. पण माझा पॅनल सोडा, बाकी बाकी तुम्हाला काय करायचं ते करा. मी इतकं वर्ष ताईंसाठी काम केलं, मी ताईंना पण बोलली, ताई काय करू मी, म्हणजे मला पण एक होती ना 10 वर्षाच्या नंतर एक माझं पण एक एक्झामच होतं ना, काही कुठेतरी हा परीक्षाच आहे आमच्यासाठी.
हो.
आणि ज्या परीक्षेची वेळ आली मला हॉल तिकीटच दिलं जात नाहीये, तर मला किती खंत वाटेल, तुम्ही विचार करा ना.
मंदा म्हात्रेने काहीच केलं नाही तुमच्यासाठी?
मंदाताईंनी प्रयत्न केलं, मग त्यांचं असंच म्हणणं होतं माझा पॅनल माझ्यासाठी सोडा, माझा पॅनल, आणि शेवटी फॉर्म सिग्नेचर त्यांचंच लागणार आहे.
माझा पॅनल सोडा म्हणजे त्यांच्यासाठी सोडा,
त्यांच्या पॅनल त्यांच्यासाठी सोडा, त्यांची घराणीशाही त्यांना चालवायची होती, त्यांची घराणीशाही ते अत्यंत
म्हणजे मंदा म्हात्रे फक्त त्यांच्यासाठी तिकीट मागत, तुमच्यासाठी मागत नव्हते.
नाही नाही सगळ्यांसाठी मागत होती. बऱ्याचशा कॅन्डिडेट होते, त्यांच्यावर माझे काही द्वेष नाहीये, त्यांनी सगळ्या कॅन्डिडेटसाठी तिकीट मागितलं गेलं, पण त्यांना सारखं सारखं मराठी अमराठीचं कारण द्यायचे किंवा मला माझा माझा पॅनल माझ्यासाठी सोडा, म्हणजे त्यांना त्यांची घराणेशाही चालवायची होती तिथेच, आणि सारखं सारखं त्यांच्यावर प्रेशर आणायचे. मग दुसरे लोकांना
म्हणजे त्यांच्यापुरतं त्या बघितलं, बाकी लोकांना सोडून दिलं मंदा म्हात्रेने सुद्धा.
मंदाताईंनी, मी तुम्हाला तेच बोलते की मंदाताईंनी त्यांना बोललेलं की आम्ही सगळे जे कॅन्डिडेट आहेत 15 कॅन्डिडेटचा 40 लोकांची यादी त्यांना दिलेली होती. मी आता पण बोलते त्यांची काही चूक नाही, त्यांनी 40 लोकांची नावं दिलेलं, त्यात पण माझं नाव होतं. मग त्यानंतर 15 लोकांची यादी स्क्रुटनी करून आली, त्यात पण माझी नावं होती. अगर ह्यांना त्यांच्या घरातले लोकांना आणायचं असेल आणि ते त्यांचं ऐकत नसेल तर मंदाताई पण काय करतील.
ओके.
त्यानंतर व्हाईट हाऊसमधनं त्यांच्या पण लोकांना कापले गेलेत, त्यांच्या पण लोकांना कापले गेलेत, त्यांचं पण कारण हेच आहे, त्यांना त्यांचीच घराणीशाही आणायची होती.
आता तुम्ही अजित पवार गटामध्ये जाण्याची वेळ आलेली आहे. आता कशी परिस्थिती, अचानक तुम्ही एंट्री घेतली, काय स्थिती होती त्यावेळेला? भाजपा सोडून थेट एका 10 वर्ष एका पक्षामध्ये आणि सगळे तुम्ही कार्यक्रम पाहिलेले, सोशल मीडियावर तुम्हाला आम्ही पाहतो, अचानक अजित पवारांकडे जायची वेळ आली, कसं हे एवढा मोठा प्रसंग दुःखातून कसं काय सावरला आणि आज थेट फॉर्म भरला?
बघा, अजित पवारांकडे जायची वेळ आली असं मी नाही म्हणणार, कारण की त्या पक्षाने मला एक संधी दिली, माझ्यावर विश्वास दाखवली आणि मला AB form दिला 5 मिनिटात. माझ्या एका कॉलवर मला AB form दिलं गेलं. मी फटाफट पॅनल उभं केलं, फटाफट आम्ही पुन्हा पॅनलचं भरलो आणि आज आम्ही ताकदीने उभे आहोत. तर त्या पक्षाला मी काय नाही बोलणार, त्यांनी मला संधी दिलेली आहे. हा, मनात मला खूप वाईट वाटलं, कारण की इतकं वर्ष, आज तुम्ही बघाल 10-10 वर्ष माझे कॅलेंडर्स घरी घरी जातात, उठणं घरी घरी जातात, माझे डेलीचे जे ग्राफिक्स निघतात ते पण कमल घेऊन निघतो. मी माझं पण चालवलं असं, पण पक्षामध्ये एक पदाधिकारी आहोत आपण, पदावर कामं करत असताना काही प्रोटोकॉल पाळतो, आपण प्रोटोकॉल पाळून इतकं वर्ष काम केलं, पक्षाने चुकीचं केलेलं आहे आणि आज त्या पक्षाने मला संधी दिली आहे. आज अजित पवार जे गट आहे ते आपल्याच महायुतीमध्येच आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, जितकं एकनाथ शिंदे साहेब आहेत ताकदीने तेवढंच ताकदीने आज अजित पवार साहेब पण आहेत.
महायुतीमध्ये.
तर मी काही महायुतीच्या बाहेर नाही गेलेली आहे, मी इथेच आहे, मी आपल्याच घरात आहे, फक्त रूम चेंज केली आहे असं झालंय. आणि कुठेतरी जे अन्याय माझ्यावर झालाय त्यासाठी मी रडून घरी का बसू? माझं असं म्हणणं आहे, मी कशाला रडू? माझ्याकडे ताकद आहे, मी काम केलेलं आहे, मी लोकांमध्ये आहे, मी घराघरात आहे, मी कशाला घाबरायचं? मी काय पक्षाच्या जीवावर आहे का? पक्षाच्या जीवावर ते लोक आहेत जे लोक उड्या मारतात आहे ना, त्यांना माहिती आहे की त्यांची लायकी नाहीये घरी बसून निवडून यायची, या पक्षात राहून आम्ही निवडून येऊ शकत नाही.
तुम्हाला शिंदे गटाची पण अनेक पक्षाची ऑफर होती.
अनेक पक्षाची ऑफर होती, पण मला ना म्हणजे काय माहिती, माझ्या मनात एक आहे ना भारतीय जनता पार्टीसाठी खूप वेगळंच रिस्पेक्ट राहिलेलं आहे. माझ्या घरी सुद्धा माझ्या मुलं पण पक्षाची एवढी इज्जत करतात ना, कधी पेपर पॅम्पलेट पण इथे तिथे कधी आहे ना फेकलेले पडले तर पण उचलायचं, हे आपले मोदीजी आहेत, हे आपले कमल आहेत, एवढं रिस्पेक्ट माझ्या मनात. तर माझ्यासाठी खूप अवघड आहे की आज दुसरा पक्ष घेण्यासाठी मला मनात खूप राग आला, म्हणजे राग तर खूप आला, मनात रडली पण, माझ्या घरचे पण सगळं रडले. पण रडल्यानंतर मी विचार केला मी का रडायचं, माझे सगळे कार्यकर्त्यांनी बोलले का रडतेस तू, तू त्या लोकांचा लॉस आहे, माझा लॉस नाही आहे. ते लोक बोलले त्यांचा लॉस आहे. आज ते एक चांगले उमेदवार जे ज्यांच्यात हे आहे, तुम्ही लोकांसाठी काम केलंय तू आणि तुझं लोकांमध्ये छवी चांगली आहे. आज त्यांच्याकडे काय राहिलं नाही. ते ना माझ्या कॅरेक्टरवर बोलू शकतात, ना माझ्या कामावर बोलू शकतात. तर घेऊन घेऊन काय अमराठी, त्यांच्याकडे विषय तेच आहे, अमराठी.
अमराठी पण भाजपामध्ये अमराठीचा प्रश्न कुठे येतो? भाजपा सर्वांसाठी आहे ना.
कसे असतात माहितीये का, काही लोकांना फक्त नावासाठी सुशिक्षित जातात, त्यांच्या डोक्यामध्ये काही नसतं. बिनडोक जिल्हाध्यक्ष ते त्यांनी दाखवलेलं आहे. सारखं सारखं ताईंकडे जाऊन बसून नाही ते अमराठी आहे, मराठी लोक आहेत. आता मी क्लिअरली बोलू इच्छिते, आज आमच्या जे वॉर्ड आहे सेक्टर 2 आणि 4, जुईनगर सेक्टर 23, 24, 25 आणि सांडपाडाचे सेक्टर 10 आणि 11. सेक्टर 2 मध्ये कॉस्मोपॉलिटन आहे, सगळे लोक राहतात.
हो.
आणि मी जन्माची सेक्टर 2 मध्ये आहे, माझा जन्म सेक्टर 2 मध्ये झालेला आहे. मी मराठी चांगली बोलते, माझं शिक्षण इथे चांगलं झालेलं आहे. तरी सुद्धा या लोकांना अमराठी मराठी फक्त राजकारण करण्यासाठी वापरत असेल ना.
राजेश पाटील बिंडोक आहे असं म्हणायचं आहे का?
एक्झॅक्टली. अगर त्यांना हे समीकरण समजलं असतं ना, निवडून यायची सगळं कार्यकर्त्याची, ज्या दिवशी ते जिल्हाध्यक्ष झाले ना, त्यांनी पहिलं बसून आपले सगळे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना विचारून कोण कोण केपेबल आहेत, कोण कोण कॅलिबर आहेत, त्यांच्यासाठी प्लॅन केला असता. आल्यापासून एकही उमेदवारांसाठी मी त्यांना बोलताना बघितलं नाही. त्यांना फक्त त्यांचे घराणेशाही, त्यांच्या भावांना तिकीट, त्यांच्या बहिणीला तिकीट, त्यांच्या मुलीला तिकीट, सॉरी, तेवढंच त्यांच्या होतं. आणि ते कोण आले तिसरा कॅन्डिडेट ज्यांना माझ्या ऑपोजिटला नक्कीच मी त्यांना पाडणार आहे, जे कोणी कॅन्डिडेट असेल त्या कॅन्डिडेटला अजून मी नाही बघितलं, लोकांच्या तर सोडूनच द्या, अजून मी त्या कॅन्डिडेटला बघितलं नाही कोण येते. भारतीय जनता पार्टीचं कधी एक योजना रागाव
जर न काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना तिकीट दिलं जातं असं भाजपामध्ये.
भाजपमध्ये नाही, मी तुम्हाला परत बोलते, भारतीय जनता पार्टीवर माझं काही रोष नाहीये, दोन्हीही आमदारवर माझं काही रोष नाहीये. जे आहे हा जे डिसिजन आहे हे घराणेशाहीचं आहे, लोकशाहीचं आहे, हे आहे एकाच माणसाचं.
तुम्ही संदीप नाईक किंवा संजीव नाईकांशी किंवा बोलणं झालं गणेश नाईकांशी वगैरे?
ज्यांनी मी संदीप भाईंशी पण बोललेली, मी संजीव नाईक साहेबांशी पण बोललेली. त्यावेळी संजीव नाईक साहेबांचं पण मला एक गोष्ट नाही आवडलं. त्यांनीही मला हे बोलले की रवींद्र चव्हाण साहेबांनी बोललं अमराठी म्हणून, तर मला ते हसायलाच आले. आणि हे सगळं जे भाषा होती, ते जिल्हाध्यक्षाची भाषा होती, तर कुठेतरी मला ते बॉन्डिंग झालेली वाटली. म्हणजे मीटिंग झाली असेल ना सेटलमेंटसाठी, तुम्ही मला इतकं तिकीट द्या, मी त्यांना एक पॅनल मला सोडा, बाकी तुम्ही घ्या, हे सेटलमेंट अशी होती. ठीक आहे, कुठेतरी माझी बली पाडली गेली, मजबुरीने असो किंवा फायद्याने असो, कुठेतरी माझी बळी पाडली गेली. पण माझी बळी अजूनही गेलेली नाहीये. मी कामं केलेत, लोकांसाठी कामं केलेत आणि मला विश्वास आहे माझ्या वॉर्डचे लोक, मी इंडिपेंडेंट बी उभं राहिली माझ्या बरोबर आहेत, मी कोणतं चिन्ह घेऊन उभी राहिली तर माझ्या बरोबर आहेत. यावेळी थोडं चॅलेंज हे आलेलं आहे की आपल्याला पॅनल आहेत. मला जुईनगर, सांडपाडा,
हो, एका प्रभागामध्ये 4 असणार आहेत.
खरं बोलते मी, आज अगर वॉर्ड सिस्टम राहिला असता ना, ओपन चॅलेंज केलं असतं मी. आता पण मी ओपन चॅलेंज करत आहे, जुईनगरमध्ये पण मी कामं करत आहेत. तुम्ही बघाल ह्या लोक सर्व जुईनगरमध्ये राहतात, यांना एक कार्यक्रमात बोलवलं जात नाही. ओपन चॅलेंज देते, यांना कधी कोणी कार्यक्रमाला बोलवत नाही, यांना उमेदवारी भेटलेली आहे.
पण आज तुमची भीती वाटते, आज त्यांची पळापळ झाली, तुम्ही अजित पवार गटात गेले, त्यांच्या सगळ्या भाजपवाल्यांची पळापळ सुरू झालेली आहे.
हो द्या ना. कसं असतं माहितीये का, जेव्हा पक्षात आज तुम्ही दत्ताजी गंगाळे यांना बघितलं, एकनिष्ठपणे त्यांनी किती वर्ष कामं केलं, आज त्यांना पण बाहेर जायची वेळ आली. का आली? आज त्यांच्या मुलांना त्यांनी गुरुकुलमध्ये टाकून दिवस आणि रात्र ते दोघे नवरा बायको काम करत होते. तुम्हाला थोडीशी पण दया नाही आली?
असले लोकांसाठी नाही.
ते तर राजेश पाटलांसोबत काम करत होते.
तेच म्हणते ना, बाकीचे लोक जे बंडखोरी करून इथे तिथे गेले त्यांना न्याय दिले. पण ऍक्च्युली कुठेतरी बघायला गेलं ना, आम्हाला जे 377 आहे ना त्याची कुठेतरी किंमत मोजावी लागली. हे एक एक वर्डमध्ये बोलायला गेलं तर आज मी सकाळी म्हणजे परवा उमेदवारी फॉर्म भरून आली ना, तर दोन त्यांचे नगरसेवक मला चिडवत होते, 377 377. मनाला वाटतं हो, आम्ही कार्यकर्ता आमच्या आमदाराला निवडून आणण्यासाठी काम करत आहोत, म्हणजे मनाला खूप वाईट वाटतं. आम्हाला चिडवतात त्यांचे नगरसेवक येऊन, जे बंडखोरी करत होते, जे आपल्या पक्षाच्या विरोधात काम करत होते, जे मोदींच्या विरोधात काम करत होते, जे देवेंद्र फडणवीसच्या विरोधात काम करत होते, आज ते भाजपचे स्कार्फ घालून आमच्या समोर उभं राहून आम्हाला चिडवतात आहे. खंत वाटतं असल्या जिल्हाध्यक्षांचं आणि त्यांच्या निर्णयाचं.
हे होते सुहासिनी नायडू. अतिशय दुःखद आणि एक भावनिक आपल्याला पाहायला मिळत आहेत. मला तिकीट मिळालं नाही, परंतु ज्यांना चुकीच्या पद्धतीने लोकांना तिकीट दिलं याची मला खंत आहे. आणि मी 10 वर्ष पक्षाचं निष्ठावंत काम केलं, पक्षाने माझ्यावर अशी वेळ आणली याचं दुःख आहे. खरं तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अजित पवार गटामध्ये गेलेले आहेत. ह्या होत्या सुहासिनी नायडू. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी. मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.